नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला बघा इथे कटोरीला टक्स कसा घ्यायचा ते तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आता इथे बघा हा टक्स बघा कसा झालेला आहे आणि हिला सपोर्ट आहे खालच्या साईडला बघा, आणि हा टक्स बघा हिला खालच्या साईडला सपोर्ट नाही तर वरती थोडासा इथे बघा हा तरंगलेला आहे. हे बघा बघू शकता दोन्हीमध्ये, आणि एकीला टोक आहे आणि एकीला टोक नाही, बघू शकता टोक काय येतं ते पण सांगते. आणि हे बघा इथे बघू शकता हिला थोडासा टोक पण आहे आणि वरती कटोरी उचललेली आहे. आता चला सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, इथे हे दोन्ही कटोरी घेतलेल्या आहे अस्तरच्या आणि ब्लाऊज पीसच्या. आता आपल्याला सर्वात पहिले अस्तर आणि ब्लाऊज पीस आपल्याला जोडून घ्यायचं आहे, समोरासमोर ठेवून घ्यायचे अशा बघू शकता खाली, आणि त्याच्यानंतर हे ब्लाऊज पीसच्या उलट्या बाजूने आपल्याला अस्तरच्या बाजूने कडेला शिलाई मारून घ्यायची. आता कडेला शिलाई मारताना ना अगदी एकच लाईन इतकी शिलाई मारायची. आणि आता कटोरीवरती आपल्याला शिलाई मारताना इथं आल्यानंतर हे बघा इथे आपल्याला आतमध्ये सुई ठेवायची, कपडा फिरून घ्यायचा. तिथून परत इथे आल्यानंतर आपल्याला जिथे जिथे कॉर्नर येतात ना आपल्याला कपडा फिरवायचा असतो तिथे सुई आतमध्येच ठेवायची असते आणि आपल्याला कपडा फिरवून घ्यायचा असतो. आता कटोरी आहे ना हे बघा अशी तिरकी आपण काढलेली असते, त्याच्यामुळे कटोरी अजिबात ओढताण करायची नाही हे लक्षात ठेवायचं. चला इथे बघा या पद्धतीने कटोरी शिवून घ्यायची आहे. खालचा वरचा कोणताच पार्ट आपल्याला ओढायचा नाही, खेचायचा नाही कटोरीचा. आता त्याच्यानंतर इथे काय करायचं आहे आपल्याला हा पुढचा ब्लाऊज पीसचा कपडा कटिंग करून टाकायचा आहे, तो पण अगदी अस्तरच्याच पुढचा भाग, अजिबात अस्तरला कट नाही झालं पाहिजे हे पण लक्षात ठेवायचं. कारण का कसं थोडी जरी इथे अस्तरची आपली कटोरी कट झाली तर आपली मिस्टेक होऊन जाते किंवा ब्लाऊज आपलं बिघडतं, हे आपण गोष्टी लक्षात ठेवायच्या. आता हे बघा ही झालेली आहे. आता दुसरी पण ह्याच पद्धतीने मी जोडून घेते. हे बघा चला आता इथे दुसरी पण इथे जोडून झालेली आहे. चला आता त्याच्यानंतर मी टक्स घेऊन दाखवते तुम्हाला. इथे बघा आता एक कटोरीचं हे टोक हे टोकावरती ठेवायचं, खालची वरची बाजू सारखीच आली पाहिजे. आता ही छत्तीस इंच मापाची कटोरी आहे, खालच्या साईडला आडवा टक्स मी दीड इंच घेणार आहे. हे बघा इथे दीड इंचाला मार्किंग करून घ्यायची. हा उभा टक्स मी अडीच इंच घेणार आहे किंवा पावणे तीन इंच घेतला तरी पण चालेल. इथे मी अडीच इंच घेतलं. आता ही लाईन आपल्याला मारून घ्यायची. आता त्याच्यानंतर लाईन मारल्यानंतर आपल्याला आता इथे हा कटोरीचा टक्स आहे तो फक्त शिवून घ्यायचा आहे. हे बघा सारखंच पकडायचं, खालचा वरचा कपडा सुटला नाही पाहिजे.
आता इथे सरळ आपल्याला टीप मारून घ्यायची पहिले, जशी आपण लाईन मारली तशी. शक्यतो लाईन मारूनच आपल्याला टीप मारत चला तुम्ही, कारण का तिरकी वगैरे जाते शिलाई म्हणून. चला इथे टीप मारून झालेली आहे. आता एकच शिलाई मारली, तुम्हाला मी दाखवते. आता याचा टक्स कसा आलेला आहे किंवा कटोरी कशी दिसते बघू शकता. आता इथे बघा थोडंसं इथे टोक आलेलं आहे बघू शकता या कटोरीला, हे बघा. आणि इथे खालच्या साईडला पण कटोरी थोडीशी वर उचलते. चला आता दुसरी पण कटोरी मी शिवून दाखवते, नंतर पुढे तुम्हाला दोन्हीमधला फरक सांगते. हे बघा हे टोकं एकमेकावरती ठेवले, खालच्या साईडला परत दीड इंचाला मार्किंग करून घेतली आणि उभी मार्किंग इथे अडीच इंचाला केली. पहिल्यासारखंच इथे आपल्याला लाईन मारून घ्यायची, हे बघा. आणि पहिल्यासारखाच आपल्याला टक्स शिवून घ्यायचा. चला आता इथे बघा मी शिवून घेते, पण खालच्या साईडला आपल्याला नेहमी लॉक करायचं आहे जिथे आपण सुरुवात करतो तिथे. हे बघा इथं एकच शिलाई मारली, नंतर मी सांगते पुढची शिलाई कशी मारायची. चला इथे बघा झालेलं आहे. आता मी इथे काय केलं हे बघा. आता ह्या टक्सला आपल्याला काय करायचं हे बघा, इथे बघू शकता मी बोटाने काय करते हे बघा. इथे जे मार्जिन आहे ते आपल्याला बोटाने एक साईडला कोणत्या तरी करायचं आहे, बघू शकता मध्यभागी सेंटरला. हा चला परत एकदा दाखवते तुम्हाला. हे बघा हे असं आहे, एकच शिलाई मारली. हे बघा मध्यभागी ना जवळून दाखवते थोडंसं. हे बघा हे बघा ही शिलाई मारली, त्याच्यानंतर आपल्याला हे बोट घ्यायचं आणि तिथे ना एकदम मध्यभागी आतमध्ये असं थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं, बघू शकता इथे. आणि एक साईडला ह्या साईडला किंवा त्या साईडला आपल्याला इथे घ्यायचं आहे, हे बघा. आणि शिलाई मारायची त्याच्यावरती. आता मी त्या साईडला केलेलं आहे कारण का पहिली शिलाई आपल्याला दिसते मग. चला आता त्याच्यावरती आपल्याला शिलाई जशी आहे ना पहिली मारलेली त्याच्यावरतीच मारून घ्यायची. आता तुम्हाला पुढे दाखवते. इथे आपल्या कट कटोरीला टक्स मारल्यानंतर किंवा हे असं केल्यानंतर सपोर्ट कसा भेटतो ते हे बघा, बघू शकता इथे. आता दोन्हीमधला फरक बघू शकता तुम्ही. हे बघा ही आपण पहिली कटोरीला टक्स घेतलेला आहे आणि ही दुसरी. आता इथे बघा तुम्ही बघू शकता किती त्याला असं सरळ केलं ना तरी इथे खालच्या साईडला वरती उचलतो, इथे अजिबात उचलत नाही बघा, कारण का ह्या कटोरीला खालच्या साईडला सपोर्ट भेटलेला आहे आणि बसते पण खूप छान. हे बघा हिला सपोर्ट नाही कारण का ही एक साईडलाच कोणत्या तरी असते आणि हिचा टक्स थोडासा आहे ना तिरका वगैरे पण जातो आणि थोडंसं टोक पण येतं. हे बघा इथे ना हे मध्यभागी आपण ही आता शिलाई मारली, ही बघा हे दोन्ही बाजूला आहे ना सारखंच आपला हा टक्स बसतो आणि खालच्या साईडला बरोबर इथे एकदम छान असा बसतो. हे बघा म्हणजे सपोर्ट भेटतो ह्या कटोरीला. त्याच्यामुळे ना आता टक शिवताना ह्या पद्धतीने तुम्ही शिवून बघा, तुम्हाला पण आवडेल नक्की. चला इथे बघा हे बघा दोन्ही पद्धती तुम्हाला दाखवल्या आहे. आपण काय करतो एकच साईडला करतो.
हे बघा, थोडीशी ना ही तिरकी झालेली आहे, म्हणजे ही सरळ लाईन आणि ही एकदम परफेक्ट अशी समोरासमोर येते, कारण का हिला आपण मध्यभागी शिलाई मारली. चला हे बघा, तुम्ही बघू शकता सुंदर इथे आपला टक्स आलेला आहे. या पद्धतीने तुम्हाला मी थोडीशी माहिती दिली. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खरंच तुमचे खूप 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 धन्यवाद.